नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी बिना क्रॉसपट्टीचा फोर टक्स ब्लाऊज कशा पद्धतीने डायरेक्ट पिसावरती कट करायचा ते सविस्तर या ठिकाणी दाखवणार आहे. कमी कापडामध्येही इथे ब्लाऊज कटिंग करता येते. फोर टक्स ब्लाऊज long sleeves असतील तरीही पण विदाऊट क्रॉसपट्टीचा काढावा लागतो. तर बघा, इथे मी चार फोल्ड करून इथे कपडा घेतलेला आहे. सर्वात अगोदर बाही काढून घ्यायची आहे. कपडा आपला किती आहे याचा अंदाज आपल्याला लागण्यासाठी आपण अगोदर बाही काढून घ्यायची आहे. तर बाही या ठिकाणी आहे आठ इंचाची, तर मी साडेनऊ इंच घेणार आहे. एक इंच फोल्डसाठी, अर्धा इंच स्टिचिंगसाठी, दीड इंच एक्स्ट्रा मी घेतलेला आहे. इथे बघा, आता अडीच इंच कॅप हाईट घ्यायची आहे. त्यानंतर एक दीडच्या दोन खुणा करून घेऊया तिथे पहा. नंतर दंडघेर घ्यायचा आहे साडेचार, दोन इंचाचं शिलाई मार्जिन. आता इथे उरलेल्या भागात तिरकी लाईन टाकून घेऊयात, कारण इथे कपडा थोडासा कमी आहे. बघा, इतका कपडा कमी आहे तर इथे मी थोडासा जॉईंट देणार आहे. आता इथे मी बाहीचा आकार व्यवस्थित ड्रॉ करून घेते, म्हणजे आपली या ठिकाणी बाही निघून जाईल आणि उरलेल्या कपडामध्ये आपल्याला बॉडी कशी तयार करायची तेही समजेल. पण अगोदर कधीही बाही काढून घ्यायची, कारण बाहीसाठी बाही कशी असते, मोठी असते आणि मोठ्या बाहीसाठी कपडा थोडाफार जास्त लागतो. त्यासाठी इथे मी अगोदर बाही काढून घेते आणि तुम्हीही नेहमी या ठिकाणी बाहीच काढून घेत जा मैत्रिणींनो. तर बघा, इथे सेंटर काढून घेऊयात. इथे तिरका केलेला कपडा तोही कट करून घेऊयात. आता बघा, हे जॉईंटचे कपडे आहेत ते वेगळे करून घेऊ आणि त्यानंतर इथे फ्रंटचा जो गोल आकार आहे तोही इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर पहा, फ्रंटचा जो गोल आकार आहे तो कट केलेला आहे मी इथे. आता खालच्या साईडला फोल्डिंगसाठी एक एक इंचाच्या खुणा आपण या ठिकाणी करून घेऊयात. पहा, मी इथे खुणा करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे जॉईंटसाठी मी तुम्हाला नंतर दाखवेल, कपडा उरल्यानंतर जॉईंटसाठी कपडा आपल्याला दाखवते मी तुम्हाला. आता हा जो पीस आहे ती घडी उलटी करायची आहे आणि यानंतर अशी घडी टाकायची आहे आपल्याला, म्हणजे मग आपली इथे व्यवस्थित घडी निघेल. पूर्ण बाहीचा जिथपर्यंत आपण कट मारलेला होता तिथपर्यंत कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. आता बघा, बॅक आणि फ्रंट याच्यामध्ये अर्धा इंचाचा डिफरन्स ठेवायचा. फ्रंट अर्धा इंच मोठा ठेवा आणि बॅक अर्धा इंच लहान ठेवा.
तर बघा इथे उंची आहे रिअलमध्ये चौदा, तर मी इथे साडे चौदा घेणार आहे, कारण आपला फ्रंट जो आहे अर्धा इंच मोठा आहे आणि बॅक अर्धा इंच कमी आहे, म्हणजे बॅकला चौदाची उंची आणि फ्रंटला साडे चौदा. आता इथे शोल्डर आणि बगलीची साडेपाच इंचाची खूण केलेली आहे. कंबर आहे बत्तीस, बत्तीसचा चौथा भाग येतो आठ, आठमध्ये आपण तीन इंच एक्स्ट्रा घेऊन अकराची इथे घडी घेतलेली आहे. आता शोल्डरच्या आणि बगलेच्या लाईन्स या ठिकाणी मी टाकून घेतलेले आहेत. आता अडीच इंचाचा गळा, तीन इंचाचं शोल्डर पहा या ठिकाणी घेतलेलं आहे. गळा खोली आहे सहा इंच, बॅक आणि फ्रंट दोन्ही गळे या ठिकाणी सहा इंचाची आहेत. इथे एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला. पहा इथे सरळ लाईन आलेली नाहीये, मी सरळ व्यवस्थित करून घेते. तुम्ही याच पद्धतीने जरी तुमचं चुकलं तरीही चालेल, पण व्यवस्थित करून घ्या. आता इथे बगलेची ही लाईन टाकून घेतलेली आहे. एक दीडच्या खुणा करून घ्यायच्या लगेचच. पहा इथे एकची खूण केलेली आहे. गळा गोल टाकून घेऊयात. आता या ठिकाणी साडेनऊ प्लस दोन इंच घेऊयात. पहा इथे मी या पद्धतीने घेतलेला आहे. आता आपण बगलेचा आकार देऊन घेऊयात व्यवस्थित. बघा बॅक आणि फ्रंट दोन्हीही मी या ठिकाणी एकत्रच कट करणार असल्यामुळे दोन्हीही आकार सोबत दिलेले आहेत. इथे सरळ लाईन टाकून घ्यायची आहे. आता आपला हा फ्रंटचा बगल आणि गळा झालेला आहे. आता फोर टक्स जे कसे काढायचे बघा, इथे तीन इंचाचा टक्स घेऊ. इथे छातीचा दहावा भाग घेणार आहोत, पावणे चार, तिथे साडेचार इंचावरती वर यायचं आहे. इथे अडीच इंचाचा छोटासा तिरका टक्स द्यायचा आहे बघा. आता इथे बघा ॲडजस्टमेंटनुसार इथे सहा इंचाचा टक्स आलेला आहे. तर इथे फोर टक्स इथे रेडी आहेत. क्रॉसपट्टी आपण इथे काढलेली नाही आणि क्रॉसपट्टी काढण्याची गरजही इथे लागत नाही. बऱ्याच जणांना असे विदाऊट क्रॉसपट्टीचे फोर टक्स ब्लाऊज आवडतात, तर आपण इथे या पद्धतीने विदाऊट फोर टक्स क्रॉसपट्टीचे फोर टक्स ब्लाऊज या पद्धतीने कटिंग करायचे. जास्त वेळही जात नाही कटिंगला आणि शिलाईलाही इथे वेळ जास्त जात नाही. त्यामुळे बघा मी इथे आता गळ्यामध्ये बॅक आणि फ्रंट सोबत कट केलेला आहे, कारण गळा जो आहे सेम आहे. या निघलेल्या पट्ट्या ज्या आहेत त्या आपण बटन पट्टीसाठी वापरणार आहोत जॉईंट देऊन. आता बगलेचा भाग मी इथे कट करून घेत आहे. त्यानंतर इथे साईडचं एक्स्ट्राचं फॅब्रिकही काढून घेऊयात. आता बॅक आणि फ्रंट वेगळा करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला बॅक मी वेगळा करून घेतलेला आहे. आता या टक्सच्या खुणा ज्या आहेत तर इथे ड्रॉ करत बसण्यापेक्षा असे छोटेसे नॉच मारले तरीही चालतं, कारण बॅक साईडला इथे खुणा करण्यापेक्षा बॅक साईडला नॉच आपोआप दिसल्या जातो आणि नॉचमुळे आपल्याला आपोआप कळतं की कुठलं माप कुठं होतं. तर त्यासाठी मी इथे नॉच टाकून घेत आहे. आता इथे जॉईंट आहे तो वेगळा करून घेऊयात.
पहा, इथला जॉईंट मी वेगळा केलेला आहे. आता बॅक साईडला इथे फक्त हे खू फोर टक्स ज्या खुणा ज्या आहेत त्या डार्क करून घ्यायच्या आहेत. बघा, या पद्धतीने अशा कशाने तरी डार्क करा आणि त्यानंतर इथे बॅक साईडला उमटल्या जाईल. बघा, जरी नाही उमटलं तरी आतल्या साईडने उमटलेलं आहे. तर आतल्या साईडने मी या पद्धतीने खुणा करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला आतल्या साईडने डायरेक्टली इथे टिपा टाकायला सोपं जाईल. बघा, इथे बॅक आणि फ्रंट आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर आपली बाहीही रेडी आहे इथे. आता बघा, या बटन पट्ट्या आहेत, हे एक्स्ट्रा छोटासा तुकडा निघाला लागेल म्हणून ठेवायचा. आणि हे जे दोन तुकडे निघले आहेत बगलेच्या साईडला, याच्यामध्ये मी आता पाटीच्या पट्ट्या, इथे क्रॉस पट्टी नसल्यामुळे समोरही पाटीच्या पट्टीसारखी इथे आपल्याला पट्टी जोडून घ्यायची आहे. त्यासाठी इथे थोड्याशा जास्तीच्या पट्ट्या बॅक साईडला जर काढल्या असतात फक्त दोन लागतील, इथे बॅकला आणि फ्रंटला लागतील म्हणून मी इथे चार काढून घेणार आहे. बघा, आता त्या लगेचच कट करून घेऊयात. ॲडजस्टमेंटनुसार थोड्या लहान काढल्या तरीही चालेल, कारण आपल्याकडे कपडा किती आहे आणि याच्यामध्ये आपल्याला किती काढायचं याचा अंदाज लावून आपण पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. थोड्याशा लहान काढल्या तरीही चालेल. पहा, आता मी चारही पट्ट्या इथे काढलेल्या आहेत. याच्यामध्ये बॅक आणि फ्रंट आपलं दोन्हीही इथे सहज होणार आहे. तर बघा, मी इथे चारही पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर हा जो एक भाग आहे याच्यात मी गोटाच्या पट्ट्या काढणार आहे. या पद्धतीने तिरक्या एक लाईन टाकून घ्यायची, त्यानंतर सव्वा सव्वा इंचाचं खुणा करून बाकीच्या लाईन टाकून घ्यायच्या आणि गोटाच्या पट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बघा, मी या ज्या पद्धतीने करत आहे तुम्हीही त्याच पद्धतीने करून घ्या. जिथे खुणा केलेल्या आहेत तिथे या पद्धतीने आपण लाईन टाकून घेऊयात. बघा, इथे चार पट्ट्या असतील तरी चालेल, कारण बॅकचा आणि फ्रंटचा गळा छोटाच आहे, जास्त मोठे गळे नाही आहेत. पण मी एक एक्स्ट्रा काढलेली आहे पाच, कारण कमी पडू नये, कारण आपल्याकडे कपडा नसल्यानंतर पुन्हा आपल्याला कपडा अवेलेबल होत नाही, त्यामुळे काढतानाच एक जास्तीची काढून घेतलेली आहे. आता याच पद्धतीने एक एक करून मी कट करून घेत आहे या पट्ट्या. आता माझ्या पट्ट्या इथे कट करून झालेल्या आहेत. याचबरोबर आपला सगळा ब्लाऊजचा भाग जो आहे तो कटिंग करून या ठिकाणी झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता बाहीसाठी जे जॉईंट होते तेही तुम्हाला दाखवते. बघा, इथे हे बाहीसाठी थोडंसं कपडा उरलेला आहे, याच्यामध्ये छोटा तुकडा काढायचा आणि जॉईंट काढायचे. याच्यात दोन जॉईंट निघतील आणि या कापडामध्ये दोन जॉईंट, म्हणजे चारही जॉईंट आपल्याला इथे मिळालेले आहेत.